रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. गेल्या 2-3 आठवड्यापासून कांद्याचे बाजारभाव सध्या 1400 ते 1200 रुपयापर्यंत स्थिर आहे. कुठे कुठे जास्त 2000 रुपयापर्यंतचाही दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले 2842 क्विंटल, जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले 316 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. पाहू शकता पुढे आहे जुन्नर आळेफाटा बाजार समिती आहे, जास्तीचा दर आहे 1710 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कराड सांगली येथे अवकालेले 150 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती आहे, अवकालेले 41,050 क्विंटल, जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे येवला अंदरसूल बाजार समिती आहे, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती आहे, जास्तीचा दर आहे 1491 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिन्नर नाशिक येथे अवकालेले 2650 क्विंटल, जास्तीत दर 1312 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे कळवण बाजार समिती, अवकालेले 4400 क्विंटल, जास्तीत दर 1530 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर अहिल्यानगर येथे जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 926 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे कोपरगाव बाजार समिती जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल. बघा पुढे आहे देवळा नाशिक येथे अवकालेले आहे 6300 क्विंटल, जास्तीत दर 1435 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.